जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची निवड यादी ही प्रसिद्ध झालेली आहे आणि आपण बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ किती गेलेला आहे आपण बघणार आहोत. तर पहा, सत्त्याण्णववर एक सर्व्हिसमॅन ओपनमध्ये गेलेला आहे कट ऑफ. त्यानंतर महिलांचा एकशे पाचवर कट ऑफ गेलेला आहे आणि सर्वसाधारण ओपनमध्ये फक्त एकशे एकोणतीस गेलेला आहे. खूप कमी कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर एस सीचा बघा, फिमेल एकशे एक मार्कवर कट ऑफ गेलेला आहे आणि सर्वसाधारण एकशे चौदा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढे बघा, एस टीसाठी एस टीसाठी फक्त आणि फक्त महिला उमेदवार त्र्याहत्तर मार्कवर पोलीस झालेले आहे. आणि त्यानंतर बघा, सर्वसाधारण फक्त एकशे सहा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे एस टीचा. त्यानंतर व्ही जे ए एकशे अकरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, एन टी बी एकशे तेवीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर एन टी सी एकशे वीस मार्कवर, एन टी डी एकशे एकोणतीस मार्कवर, एस बी सी एकशे पंधरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. आणि पुढे जर बघायला गेलो आपण तर O B C O B सीमध्ये बघा, सर्वसाधारण एकशे तेवीस मार्कवर, महिलांचा एकोणनव्वद मार्कवर आणि एक सर्व्हिसमॅन त्र्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, एस सी बी सी सर्वसाधारण एकशे चार मार्कवर, ई डब्ल्यू एस सर्वसाधारण गेलेला आहे एकशे सात मार्कवर आणि महिलांचा शहाऐंशी मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर ओपन प्रतीक्षा यादी दिलेली आहे. तर हा कट ऑफ जो आहे हा मेरिट आहे नाशिक ग्रामीण पोलीस शिपाई या पदासाठी. इथे फक्त बत्तीस मार जागेसाठी भरती होती आणि कट ऑफ हा बघा लागलेला आहे. आणि बघा, इथे मेरिट गेलेला, ज्या ज्या विद्यार्थ्यांचा या घटकामध्ये सिलेक्शन झालेल्या त्या सर्वांचं आपल्या चॅनलतर्फे खूप खूप अभिनंदन. फक्त पहा, त्र्याहत्तर मार्कवर पोलीस झालेले आहे. जर तुमच्या लेखीमध्ये जर ताकद असेल तर तुम्ही नक्की पोलीस होऊ शकता. बघा, सत्तावीसचं ग्राउंड आणि फक्त शेहेचाळीसची लेखी. वरील मु जर उमेदवार बघितले तर फक्त चाळीस काठावर पास झालेली आहे आणि छत्तीस मार्कचं ग्राउंड. बघा, असं जर तुमचं लक असेल तर तुम्ही पोलीस होऊ शकता. बघा, जन्म फक्त दोन हजार पाचचा, जेमतेमच तिने भरती सुरू केली असेल आणि बघा पहिल्याच भरतीत असेल लागलेली. तर असं पण नशीब तुमचं खुलू शकते जर तुमचं सातत्यपूर्ण अभ्यास असेल तर. धन्यवाद.